गोकुळ दूध, पेढे, श्रीखंड आणि बासुंदी सोबत गणपती बाप्पा मोरया.
बारा जुलैला सभागृहात शिक्षण मंत्र्यांकडून अंशतः अनुदानित शाळांना वाढीव टप्प्याची घोषणा केल्यानुसार विनाअनुदानित शाळांना अनुदान देण्याचा निर्णय घेतला. या शासन निर्णयामुळे शिक्षकांच्या आशा पल्लवित झाल्या होत्या. मात्र आता तीन महिने होत आहेत तरी या घोषणेचा जी आर अद्याप पारित झालेला नाही. या निर्णयाची अंमलबजावणी झाली नसल्याने या शिक्षकांनी आंदोलन तीव्र केले आहे. हा निर्णय तात्काळ घ्यावा यासाठी kolhapur शिक्षण उपसंचालक कार्यालय येथे कृती समितीमार्फत गेले बावन्न दिवस आंदोलन सुरू आहे. यामध्ये अकरा दिवस शिक्षकांनी आमरण उपोषण सुद्धा केले होते. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षणमंत्री, पालकमंत्री, aamdar, खासदार यांना भेटून वारंवार शासनाकडे कृती समितीकडे कृती समितीने पाठपुरावा केलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रात या आंदोलक शिक्षकांची संख्या जवळपास सदुसष्ट हजार इतकी आहे. या शिक्षकांनी सरकारला मंगळवार दिनांक चोवीस पर्यंत वाढीव टप्प्याचा शासन निर्णय काढण्यासाठी अल्टिमेटम दिला असून त्यास अठ्ठेचाळीस तास उरलेले आहेत. कोणत्याही परिस्थितीवर जर धोका झाला तर बुधवारी शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर आत्मदहन आंदोलन करणारच आणि याला केवळ शासनच जबाबदार राहील असा ठाम निर्धार सुद्धा या शिक्षकांनी केलेला आहे. तसेच बावन्न दिवस या शिक्षकांनी मोठा संघर्ष केला असून लढणार आणि जिंकणारच असाही विश्वास व्यक्त केला आहे. यावेळी आंदोलनस्थळी जिल्हाध्यक्ष शिवाजी खुर्णे, केदारी मगदूम, वैद्यनाथ चाटे, मुरलीधर कवाडकर, प्रताप देशमुख, नारायण गायकवाड, अरविंद पाटील, संदीप कांबळे, युवराज पाटील, जनार्दन दिंडे, राजू भोरे, हेमंत धनवडे, शिवाजी घाडगे, अनिल देसाई, नेहा भुसारी, गौतमी पाटील, मुक्ता मोटे, भाग्यश्री राणे, रेश्मा संधी, हेमा पोळ यांच्यासह शेकडो शिक्षक उपस्थित होते. आर के न्यूज प्रतिनिधी, kolhapur.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.